नारपार प्रकल्पामुळे जिल्ह्यातील पाणी गुजरातला जात असून जिल्ह्यात पिण्यासाठी व शेतीसाठी पाणी सिंचन पूर्तता करण्यासाठी एकाच व्यासपीठावर सर्वांनी मतभेद विसरून एकत्र येऊन या समस्यांचे निराकरण करावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी केले. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या प्रचारार्थ वणी येथे शरद पवार यांची सभा झाली. त्यावेळी पवार बोलत होते.
करावी, कष्ट करावे आणि तयार केलेला माल देशाच्या आणि देशाच्या बाहेरसुद्धा पाठवावा यासाठी मेहनत करणाऱ्या शेतकऱ्यांच्या काळ्या आयुष्य इमान राखणाऱ्यांचा हा जिल्हा, हा परिसर. अनेक गोष्टी तुम्ही तयार करता. उत्तम द्राक्ष या ठिकाणी तयार होतात, उत्तम डाळिंबाचं पीक असं घेतात, ऊसाचं पीकसुद्धा काही प्रमाणात घेतात, भाजीपाला आणि फुलं त्याचंही पीक तुम्ही या ठिकाणी करता. एक शेतीला नवी दिशा द्यायचा प्रयत्न या जिल्ह्याची तरुण पिढी करते आणि ती इतरांना सुद्धा प्रेरणा देते. मला ठाऊक आहे की अनेकांनी इथं फार चांगलं काम केलं. मला सह्याद्री संस्थेची आठवण होती. सह्याद्री ही संस्था या जिल्ह्यामध्ये श्री शिंदे आणि त्यांच्या सरकारने उभी केली आणि ही सह्याद्री महाराष्ट्रालाच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या सुद्धा शेतकऱ्यांना शेतीमध्ये आस्था आहे, त्यांना एक प्रकारचं प्रोत्साहन देण्याचं काम या संस्थेमधून केलं जातं आणि त्यामुळं तुमच्या.
यावेळी निलेश कराळे, अमोल कोल्हे, सुलक्षणा सलगर, जयंत पाटील, शिरीष कोतवाल, अनिल देशमुख, श्रीराम शेटे, राजेश सरकटे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही आणि कांद्याची निर्यात बंदी उठवली नाही. आणि आता उठवली तर त्याला एवढ्या अटी शर्ती लावल्या की एखाद्या माणसाचे पाय बांधायचे आणि त्याला पळायला सांगायचं, अशा पद्धतीने निर्यात बंदी उठवली. परंतु ती निर्यात बंदी नसून शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये केलेली धुळफेक आहे. दरवेळेस निर्यात बंदी उठवल्यानंतर भाव हा चार पाचशे रुपयांनी वाढतो. यावेळेस निर्यात बंदी उठवल्यानंतर कांद्याचा भाव हा चार पाचशे रुपयांनी खाली झाला आणि अशा प्रकारे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडणारं हे सरकार या ठिकाणी काम करतंय.
मी नाशिककर न्यूज, वणी.